आता घरामध्ये आमचे फोटो आहेत, तुम्हाला पण माहिती आहे भावना बहिणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्यांच्या पुढं फोटोच्या पुढं जर मी रील्स केली, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय माझ्या भीमाचा दरारा आहे, तर मी याच्यात काही अश्लील केले का सांगा बरं? तर हे आम्हाला एवढ्या म्हणजे घाण घाण कमेंट आहेत त्याच्यावर. मग फक्त एवढाच गुन्हा आहे की बाबा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावर रील्स केली, तर याच्यावर काही जातीवादी किडे आहे ना, मला हटकून घाण घाण कमेंट टाकायला येतं. तर ही जी आहे का सडके आंब्याची सडके पायदाईस आहे, ही सगळा गुच खाती, फक्त गुच खाती स्वप्नाली जोशी. हिची कमेंट वाचून घ्या भावना बहिणो काय येतं. ही पहिलं काय म्हणते की भान ठेव पुढं कोणचा फोटो येतं आणि तू फक्त मुंगळावर मुंगळा या गाण्यावर डान्स कर. का ग बाई, तुझ्या का चिमणी लाग लागली? मी कोणचं पण कसं पण डान्स करीन, तुला घेणं दे नाही. दुसरी कमेंट काय हिच्यावाली की बुवा जेवढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्यासाठी केलं तेवढं जर आमचं केलं असतं आज भारत विश्व दे विश्वगुरु काय झाला असता. तर मला हिला एवढंच विचारायचं आहे का तुझ्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेगळा कायदा दिलाय ना आमच्यासाठी वेगळा कायदा काढून लिहिलाय का? म्हणजे याचा अर्थ तुला तर देह दुपारा लोक रोडून उचलून नेत असते ना ठोकीत असते ना, की नाही? होय, तू कधी पोलीस स्टेशनला जात नाही का? तुझ्यावर जर बलात्कार झाला किंवा तुझ्या घरच्यावर कोणावर बलात्कार झाला, तुमच्या घरात चोरी झाली, तर तू पोलीस स्टेशनला जात नाही का? म्हणजे तुझ्यासाठी कायदाच नाही का तो? होय, मला एकच सांगायचं, हे जौरक सूर्यचंद्र आहे ना तौरक बाबाचं नाव असणार, आणि तुम्ही आहे ना असे जळून जळून मारणार, तुमचं काय होणार नाही. तुम्ही शेवटी काय जातीवादी किडे लोक, तुम्ही कधी सुधारणार नाहीत.